नमस्ते. परवाचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला असेल. मुलगी वयात येताना कोणती काळजी घ्यायची याबद्दलचा आपला व्हिडिओ होता. पण आज आपण याच गोष्टीचं थोडंसं पुढचा विचार करूनच आजचा व्हिडिओ बनवत आहोत. नमस्ते, मी जयश्री सत्यजित पाटील तुम्हा सर्वांचं गृहिणी समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलगी वयात आल्यावर काय करायचं याबद्दल बोलणार आहोत. वयात येताना तर आपण काळजी घेतोच, पण खऱ्या अर्थानं ज्यावेळी मुलीची मासिक पाळी चालू होती त्यावेळेला नेमकं आपण काय करायचं याबद्दल चर्चा करूयात. तर मुलगी वयात येताना मुलगीमध्ये शारीरिक आणि मानसिक खूप बदल होत असतात. शारीरिक बदलांमध्ये स्तनांचा विकास होतो, शरीरावरती केस वाढतात, मुलीचे मूड सतत स्विंग्स होतात, म्हणजे सतत तिचा चिडचिडेपणा वाढतो. मासिक पाळी आल्यानंतर ओट ओटीपोटी दुखतं, कंबर दुखते. त्यानंतर तिच्या मासिक पाळीतील स्राव कधी कमी असतो, कधी अधिक असतो, तिला थकवा येतो, तिला नेमकं काय करावं हेच सुचत नाही. काही मुलींना तर पुरेशी झोप मिळत नाही, निद्रानाश होतो, सतत पोटामध्ये वेदना राहतात. मग अशा वेळेला त्या मुलीची जी मानसिक अवस्था असते त्यावेळची ती अवस्था समजून घेणं खूप गरजेचं असतं. तर अशा वेळी आईवडिलांनी काय करायचं? सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलींना अतिशय प्रथिनयुक्त आहार देणं खूप गरजेचं आहे. साधा सकस आहार देणं खूप गरजेचं आहे. ओटीपोटी दुखते म्हणून सतत वेदनाशामक गोळ्या तर अजिबात घ्यायच्या नाही आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळीच्या काळात खूप त्रास होतो आणि हा त्रास कमी करण्यासाठी मुलीचं मन दुसरीकडे डायव्हर्ट करणं देखील खूप गरजेचं आहे. तिला आवडणाऱ्या गोष्टी करा, मनोरंजन करा, तिला आवडणारे चित्रपट बघा, गाणी ऐका, म्हणजे तिचं मन ह्या म्हणजे ज्या काही वेदना होत आहेत तिकडून दुसरीकडे कुठेतरी डायव्हर्ट होईल आणि तिला थोडासा का काळ असेना आनंद मिळून जाईल. ज्यावेळी मुलीचा अशा अवस्थेत निद्रावश निद्रानाश होतो त्यावेळेला त्या मुलीचं झोपेवरचं म्हणजे तिचं मनच उडून जातं, तिला झोपू वाटत नाही, काही खाऊ वाटत नाही, काही करू वाटत नाही. तर अशावेळी मुलींना किमान सात ते आठ तास पुरेशी झोप मिळणं देखील गरजेचं आहे. तर मासिक पाळी सुरू झाल्यानंतर किंवा मासिक पाळा पाळीचे चार दिवस येऊन गेल्यानंतर मुलीला नियमित व्यायाम आणि योगाभ्यास करणं ते देखील तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून तिच्या शरीराचा जो थकवा आहे तो कमी होऊन जाईल, तिला तिचं मन फ्रेश राहण्याचा प्रयत्न केलं जाईल. तर अशावेळी मुलींना तिचं माइंड फ्रेश कसं करता येईल याबद्दल देखील आईवडिलांनी चर्चा करणं खूप गरजेचं आहे. काही पालक काय करतात की चला असू दे, हे काय वयात आल्यानंतरच होऊन जातं, प्रत्येक मुलीला होतं असं बोलतात. पण प्रत्येक मुलीची शारीरिक आणि मानसिक स्थिती एकसारखी नसते, प्रत्येकाची वेगळी असते. सो तुम्ही देखील तुमच्या मुलीला होणारा त्रास समजून घ्यायचा प्रयत्न करा, तिच्याशी मैत्री ठेवा, जेणेकरून ती तुमच्या समोर तिच्या मनातल्या प्रत्येक गोष्टी बोलून दाखवेल.
तर योगा ही देखील करायचंच आहे, पण मासिक पाळीच्या यो काळामध्ये आपण योगा करायचं नाही. तर मासिक पाळीच्या काळामध्ये मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. मेडिटेशन तुम्ही एक दहा पंधरा मिनटं करू शकता किंवा आपण शवासन म्हणतो ते देखील तुम्ही करू शकता. तर अशामुळं तुम्हाला तुमचं ताणतणाव आहे, ज्या काही चिंता आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. जर ओटीपोटी त्रास होत असेल तर गरम पाण्याची पिशवी द्या, ज्याच्यामुळे तिचा थोडासा त्रास कमी होईल. मासिक पाळीच्या काळामध्ये मुलीला सॅनिटरी पॅड यूज करताना दिवसातून किमान चार वेळा तरी ते सॅनिटरी पॅड चेंज करता सा चेंज कर असं सांगायला हवं. त्यानंतर सॅनिटरी पॅड यूज करून झाल्यानंतर ते एका कागदामध्ये गुंडाळून व्यवस्थित डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपली जी वजेना आहे, जो त्या भाग तो जो भाग आहे तो खूप स्वच्छ ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. ते निर्जंतुकरण करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी कोणताही साबण किंवा इतर कुठल्याही प्रोडक्ट तुम्ही वापरू नका. स्वच्छ साध्या पाण्यानेच आपली वजेना स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा, कारण योनिमार्ग एक अशी जागा आहे जी स्वच्छ स्वतःची स्वच्छता स्वतःच करते. तिला त्यासाठी कुठल्याही प्रकारचे प्रोडक्ट वापरायची काही देखील गरज नसते. चा मासिक पाळीमध्ये दुर्गंधी येते, तर काही वेळेला कांदा खाऊ नका असं देखील सांगितलं जातं. कांद्यामुळे मासिक पाळीच्या स्रावाचा दुर्गंधी खूप येते. त्यानंतर म मुली जसजशा वयात येत राहतील तसतसं तिच्या शरीरावरती, गुप्तांगावरती किंवा शरीराच्या एक ठराविक भागावरती केस वाढायला सुरुवात होतात. त्यानंतर वजनाच्या भागामध्ये देखील केस वाढतात. जसजशी मुलगी प्रौढावस्थेमध्ये येते, किशोरावस्थेमध्ये येते, तर तिचा त्या वजनाचा भाग काळा पडायला सुरुवात होतो. तिथे केस येतात, तिथे छोटे छोटे पुरळ येतात आणि त्यांना खाज देखील उठते. याबद्दल आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बोललो आहोत. तर मुलींना जो काही त्रास होतो याबद्दल चर्चाही उघडपणे व्हायला हवी. अजूनही आपला काळ एवढा एकविसाव्या युगातला असून देखील कुणी ह्या विषयावरती बिनधास्त बोलत नाही आहे. काही काही वेळेला ह्या गोष्टी लपवून ठेवल्या जातात. तर असं काही करू नका. हा एक सोहळ्याचाच प्रकार आहे. पूर्वीच्या काळी तर मासिक पाळी आल्यानंतर मुलगीला एक मोठा मुलगीचा सोहळा केला जायचा. मुलगी वयात आल्यानंतर आनंद साजरा करा क केला केला जायचा, जेणेकरून त्या मुलगीच्या मनातल्या मासिक पाळीबद्दलची जी काही भीती आहे, जो काही ताणतणाव आहे तो देखील दूर केला जायचा. पहिल्या वेळेला मासिक पाळी आल्यानंतर एक चार पाच दिवस त्या स्त्रीला बाहेर ठेवलं जायचं, पण त्याचं कारण एकच होतं की त्या स्त्रीला कुठल्याही प्रकारचं शारीरिक त्रास व्हायला नको. पण काही काही घरांमध्ये ह्या गोष्टीची अंधश्रद्धा केली गेली आणि अजूनही करता आहेत. सो सर्वांनी ह्या अंधश्रद्धेतून बाहेर या. आता पिढी बदललेली आहे, जग बदललेलं आहे, तसं तुमचे विचार देखील बदलणं खूप गरजेचं आहे. मासिक पाळीबद्दल मुलींना शिक्षण देणं देखील खूप गरजेचं आहे. तो कुठलाही त्रास किंवा ती एक कुठला आजार नाही, ती रोग नाही आहे, कारण त्यातून एक नवीन जीव जन्माला येत असतो. जर मासिक पाळी आलीच नसती तर कुठल्याही स्त्रीच्या पोटी कुठलंही बाळ जन्माला आलं नसतं, हे सगळ्यांना समजवायला हवं. आणि मासिक पाळी हे एक वरदान आहे, त्याचा कुठलाही चुकीचा अर्थ कुणीही काढू नका, एवढीच सर्वांना सांगण्याची इच्छा आहे. जो आपल्या मुलींना काही करा की प्रत्येक गोष्ट समजावून सांगा, प्रत्येक गोष्टीचा अर्थ सांगा, ते कशासाठी होतं, कशामुळं होतं, का होतं, यातून तिला काही त्रास होतो का, किंवा ते किती काळ राहतं, मासिक पाळी कोणत्या वयापासून किती वयापर्यंत राहते, त्यानंतर रजोनिवृत्ती कधी येते, ह्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक मुलीला प्रत्येक आईनं सांगणं खूप गरजेचं आहे. तर आजचा भाग आपण इथं संपवत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि येणारा व्हिडिओ देखील तुम्ही ऐकत राहा. तर येणारा व्हिडिओ आपण कमी वयामध्ये मुलींना मासिक पाळी का येते ह्याबद्दल व्हिडिओ बनवणार आहोत. तर हा येणारा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐका आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.